ओ नाही, घ्यावं तर लागणच ना, लागणाऱ्या वस्तू आहेत ना.
लय अचानक तमाशा मोठा.
हो, बघा हॉकिंगचा.
हे किती लिटरचं आहे?
त्या पाच लिटर.
तो जास्त खोलगट वाटतो है ना.
हा, त्याचा खाली आकार आहे, याचा हंडी आकार आहे.
हम्म.
आकार मध्ये लगेच करता, याचा खाली ढेर आकार आहे.
ह्याची काय किंमत आहे? पण ह्याच्यातून ह्याच्यात फरकच वाटतो का?
फरक आहे ना मग.
अहो, काही कंपनी झाली ब्रँड.
हो.
हा,
मग
ही आपली साधी कंपनी.
पण हे उतळ थोडं, हे जास्त खोलगट आहे, हे चांगलं वाटतं.
पण अरे पण हे ब्लॅकच मटेरियल का नाही येत हॉकिंगला?
कशाचं? अहो, ती कंपनीच देते. जार होय, तो पाचशे साठ रुपयाला बसतो जार.
साडेपाचशे आता आम्ही इथून गेलो माघारी, माहिती का? आता इथून गेलो म्हणा.
काय लगेच गेलो बघा.
हा, माघारी येतो म्हणून सांगितलं तुझ्या पप्पाला.
मागायला बरं, साडेपाचशे आवाज का?
हा मग.
याच्या पुढं काय भाऊ?
ह्याची काय भीती वाटते माहिती का? हे बारके पण ह्याच्यापेक्षा हे मोठं आहे ना,
किती पैसे
हा, तांब्याचे भांडे.
आहे ना? हे मोठं आहे,
हे मोठं आहे, हे बारीक आहे.
तो बारीक वाटतो.
आणि हे साडेपाच लिटरचं आहे.
काय केलं ना, विकायला परवडतो. ब्रँडमध्ये नाही काय, कंपनी ते कंपनी.
ते कांदा वगैरे नाही का भाजायला त्याचं. आणि हे सेलोचे कप आणले आहे का नाही?
थांब, मला फोडायचं.
फोडती का लगेच?
आईला बघायचं.
आणि हा हॉकिंगचा कुकर.
बघाई.
कुकर काढ ग दीदी.
चांगला आहे, मजबूत.
हम्म, मजबूत येते म्हणले, घरी वापरायला चांगले कपडे.
केवढ्याला?
ते आता सगळं झालंय तीन हजाराचं.
It's for
हे आणि हे आणि हे तीन हजाराचं. खोला बरं.
वर जाय तिथं.
नाही नाही.
हो, कोण खाणं.
हो ते त्याचा वास
पाहिजे.
गिन्नी गोल वगैरे लागू नये म्हणून नाही का? मुंग्या फिंग्या पाली पिली तिथं ठेवते ह्याच्यावर, म्हणजे पाली पिली ती नाही लागत.
ते पॉइझनस असतं.
उगा
अगं पालथं नको ठेवू ते, फुटन.
आपटी ते अजून कप आणायला पाहिजे होते.
हा, जास्त का पाणी.
ते झाकण आहे.
किती आणायला पाहिजे होते? पंधरा ते सोळा.
बघा हॉकिंगचा कुकर.
काढ ना बाहेर.
काळे वायसाचा असा आहे,
काढशील.
काढावं आता.
पण याच्यापेक्षा मोठा आहे तो.
आत्या.
दोन दोन लिटरचा आहे.
अरे ह्यो पाच लिटरचा आहे.
पाच लिटरचा आहे हा.
हो,
हा,
दोन लिटरचा म्हणतो.
किती हंडे आकार आहे.
हा.
मजबूत आहे आणि चांगला.
हम्म हम्म.
ह्याची शिट्टी शिट्टी कुठे?
ह्याच्यामध्ये माझं तोंड पण दिसतंय.
शिट्टी आहे ना त्याला. आणि हे
तोंड दिसतंय.
झाकण
आणखी रबर आहे का बरोबर जरा.
नाही, एकच आहे एवढा.
तुम्हाला द्या नंतर डबल बघा.
ते म्हणले खराब झाला तर मग ते रबर आणि शिट्टी
आणि हे
शिट्टी तिथे.
का निघाला कसं?
दुसरा पाहिला होता पण यांना हॉकिंगचाच आवडला चांगला. चांगला आहे का आत्या?
काढू नका ते, काढू नको ती.
हम्म.
जर काय फॉल्ट आला तर रिटर्न तो नंतर बोलणारच आहे भीक मागे अगोदर.
नाही, आता सगळं झालं.
कुक ॲट होम. ओके, आम्ही दिले रेसिपी बनवायची असेल तर. शिट्टी अशी लावायची आई?
हम्म?
वरून दाबायची.
शिट्टी कशी लावायची मला अजून माहितीच नाही. अजून मला मी जेव्हापासून कुकर लावायला लागली तेव्हापासून शिट्टीच नाही कुकर.
आई ओ आईनीला
अशी लावतात का?
वरून खोसायची असते नुसतं.
हा.
बघा आता हॉकिंगचा कुकर.
आता आपले पण शिट्टे वाजणार घरात.
का तसं
हे आदळायचं नसतंय.
आई कर नुसतं.
हम्म, हे आपटीत येत नाही या पोरी.
बघा हो काय पोरी कशा नाटके करतात.
हम्म. झाकण.
आता तसं काय दिसणारच नाही ती व्हिडिओ मध्ये.
नको. नाही, मग नाही. का पण त्या कंपनीत आणलेले काय?
ए, मला तर असा अंधारच दिसतोय, कस काय?
वरचाच कलर का असा दिलाय त्याचा?
लावू लाईट.
तसंच आहे काळे व्हायचं.
आता तुला गोर दाखवण्यासाठी लाईट लाव
आई
हे मी घासते ना, असाच आहे.
का?
आज लिहून ठेवा, तर काहीच होणार नाही आता.
हम्म.
म्हणजे दीदीला तीन लेकरं बसते.
हे हे आपण मागवलेलं काय पण.
काही पण अ काही पण कसं म्हणता?
गप बसा.
हा काय काय
हा, चांगला आहे का कुकर
मग एकच नंबर हा.
मम्मी हो
हॉकिंगचा?
हम्म.
काय बी मम्मी, तुला वर्षाची ती बी काही पण दुःखद घटना
मस्त कुकर आहे, खरंच कुकर आहे बरं का मस्त.
या वर्षाची.
काय झालं?
काय ग?
काहीतरी लिहिलेलं मी बघितलं टीव्हीला.